हाय गाईज, मी आजपासून मराठीत व्लॉग बनवणार आहे. मराठीत मला हिंदीमध्ये व्लॉग जेवढे पण बनवलेत एक वर्षाखाली, आता एक पण व्ह्यू जास्त भेटत नाही. दीडशेच्या वरी माझ्या कोणत्याही व्हिडिओला व्ह्यू नाही. कारण काय आहे तेच मला कळत नाही आहे. का लोक मला बघत नाही, माझे व्हिडिओ बघत नाही, तेच कळत नाही. कारण मला खूप इच्छा आहे की मी यूट्यूबवरती आगे जावं, मतलब पुढे जावं मी. मतलब हिंदी मराठी मिक्स होत आहेत ना, जास्त मराठी बोलत नाही घरात, पण मी खूप छान मराठी बोलते. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा की मी कशी मराठी बोलते. तर सगळ्याला माहीत आहे माझं नाव आहे सोनाली गौड, मी लातूरमध्ये राहते, हे तर सांगायची गरज नाही आहे ना सगळ्यांना. प्लीज गाईज, असं ना अधरंगी कपडे घालतात लोक, म्हणजे लेडीज काही तर खुल्लेच कपडे असते, त्यांना एवढे लाईक, एवढे फॉलो करतात ना, एवढे सबस्क्राईब करताना यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती. जे चांगले सुशिक्षित चांगले व्हिडिओ बनवतात त्यांना काहीच नाही. कारण काय? कारण जे चांगले जपून म्हणजे कपडे पूर्ण घालतात त्यांना काहीच नाही का, काहीच लाईक नाही, काहीच फॉलो नाही, काहीच सबस्क्राईब नाही यूट्यूबवरती पण. असं का होते? म्हणून तर म्हणून तर जास्त म्हणजे आपल्या देशात जास्त काय वाढलं ते माहीत सांगायची गरज नाही आहे. जागोजागी मुलीचे रेप होतात, मुलीची हत्या होते. तर चांगल्या व्हिडिओंना बघत जावा ना. मी माझ्या घरातलं दाखवते काय होते काय नाही, माझी डेली लाईफ, मी कुठं गेले तर ते त्याच्याविषयी दाखवते. का माझं आवडत नाही आहे का मी दाखवलेलं? सगळे तर बघत असतात, माझे व्हिडिओ का बघत नाही? हेच कारण आहे. हेच मला प्रश्न पडला आहे की माझ्या व्हिडिओला एक पण व्ह्यू का येत नाही आहे, हेच प्रश्न आहे माझा. तर फ्रेंड, मी जास्त बोलत नाही, प्लीज मला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माझा व्हिडिओ पहा प्लीज.